नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, राकेश अंजलीला मंदिरात घेऊन जातो आणि मंदिरामध्ये त्याने आधीच सेटिंग लावून ठेवलेली असते. गुंडे तिथे पोहोचतात आणि अंजलीला चाकूचा दम दाखवतात आणि तिच्याकडून सगळं काही सोनं काढून घेतात. तर इकडे ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, मला आईला भेटायचंय, मला बरं वाटत नाहीये, मला आईला भेटावंसं वाटतंय. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, मी तुझं काहीच ऐकणार नाहीये, तू एकदा बरी झालीस ना तर मी तुला स्वतः घेऊन जाईन, आता तो आराम करायचाय. अर्णव ईश्वरीला आराम करायला सांगतो आणि तो खाली चहा घ्यायला जातो. तर इकडे राकेश बाजूला येतो आणि तो गुंडांकडून सगळे दागिने घेतो, त्यांना त्यांचा हिस्सा देतो आणि त्यांना जायला सांगतो. राकेश म्हणतो, चला दोन तीन लाखांची सोय झाली म्हणजे दादा थोडे दिवस का होईना गप्प बसेल. राकेश ते सगळे दागिने घेऊन खिशात ठेवतो. तर इकडे अर्णव ईश्वरीसाठी चहा करत असताना वल्लरी गुपचूप रूम मध्ये येते. ईश्वरी झोपलेली आहे हे बघून वल्लरी तिचं कपाट चेक करते. ईश्वरीने फोटो कुठे ठेवला असेल याचा अंदाज घेत असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव, अविनाश आणि आजी येतात. अर्णव विचारतो, मामी तू इथे काय करतेयस? इथे आली ते आली आणि तू कपाट चेक करतेयस, काय हवंय तरी काय तुला कपाटात? वल्लरी खूपच घाबरलेली असते. अविनाशला मात्र डाऊट येतो. वल्लरीने पेटीतून काहीतरी काढून तिने कपाटात ठेवलंय असं त्याला वाटत असतं. दोन चार दिवस झाले वल्लरीचं वागणं त्याला खटकतच होतं आणि त्यात वल्लरी हे सगळं काही वागली. अविनाशला पूर्ण डाऊट असतो की वल्लरी या दोघांमध्ये काहीतरी भांडणं लावण्याचा प्रयत्न करते, ईश्वरीला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तर इकडे राकेश अंजली कारमध्ये बसत असतात. राकेश गाडीची चावी खिशातून काढायला जातो आणि त्याच सोबत दागिन्यांचा रुमालही खाली पडतो. अंजली तो बघते, राकेश पटकन तो रुमाल उचलतो आणि आपल्या खिशात टाकतो. अंजलीला डाऊट आलेला असतो की राकेश नक्कीच काहीतरी लपवतोय, त्याच्या खिशात कसला तरी रुमाल आहे. तर आता हे सगळं काही कसं घडतंय ते जाणून घेऊ. तर अर्णव रात्रभर ईश्वरीची काळजी घेते आणि सकाळी त्याला झोप लागते. ईश्वरी सकाळी शुद्धीवरती येते. ईश्वरी उठून बसते आणि कालचं तिला सगळं काही आठवतं. काल आपल्याला फोटो सापडले होते, आपल्या आईचे आणि अर्णवच्या बाबांचे फोटो होते. ईश्वरीला अंजलीचं बोलणं आठवतं. एका बाईमुळे आमचं घर उद्ध्वस्त झालं, आमच्या आईने आत्महत्या केली. ईश्वरीला ते सगळं काही आठवतं आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. ईश्वरी मनात म्हणते, हे जे काही आहे ना ते आई मला सगळं काही सांगू शकते, बाकी हे काय चाललंय कसं चाललंय मला काहीच कळणार नाही. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव मागे जे काही तिला म्हणाला होता आहे, मी विसरण्याचा प्रयत्न करतोय पण विसरला जात नाहीये, ते तिला सगळं काही आठवतं. ईश्वरी मनात म्हणते, सर तुमच्या आईच्या मृत्यूला माझी आई जबाबदार आहे, मी हे तुम्हाला कसं सांगू मला काहीच कळत नाहीये, एवढी मोठी गोष्ट मला सहन होत नाहीये आणि मी तुम्हाला तरी कशी सांगू. ईश्वरी अर्णवला कसं स्पेस करायचे या विचारात असते.
अर्णवला आपण तोंड दाखवू शकत नाही, आपण अर्णवच्या नजरेला नजर देऊ शकत नाही, म्हणून ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. त्यामुळे ईश्वरी फ्रेश होऊन येते. अर्णव मात्र झोपलेला असतो. ईश्वरीला वाटतं की अर्णव झोपलाय, त्यामुळे आपण पटकन फ्रेश होऊन यावं आणि आईला भेटून तो फोटो दाखवून त्याच्याकडून सगळं काही विचारून घ्यावं. हा नेमका प्रॉब्लेम तरी काय आहे ते विचारून घ्यावं. ईश्वरी हळूच बाहेर जाते. तर इकडे हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात. अर्णव ईश्वरीची सगळ्यांना काळजी वाटत असते आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश विचारतो, ईश्वरीजींना काय झालंय, त्यांची तब्येत तर बरी आहे ना? अंजली म्हणते, डॉक्टर आले होते, डॉक्टर सांगत होते की तिने कसला तरी स्ट्रेस घेतलाय. सगळेच जण बोलत असतात आणि राकेशचं लक्ष ईश्वरीकडे जातं. ईश्वरीला अशक्तपणा आलेला असतो आणि ती हळूहळू खाली उतरत असते आणि तिला एकदम चक्कर येते. ईश्वरी खाली पडणार असते. राकेश धावतच तिच्याकडे जातो आणि ईश्वरीला आधार देत तिला खाली घेऊन येतो. ईश्वरीला राकेशचा आधार काही नको असतो, पण घरातले सगळे आहेत म्हटल्यावरती तिला काहीच बोलता येत नाही. ती राकेश सोबत खाली येते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णवचं लक्ष समोर जातं. अर्णव खूपच भडकतो आणि तो धावतच खाली येतो. अर्णव राकेशला बाजूला ढकलून देतो आणि ईश्वरीला आपल्या मिठीत घेतो. अर्णवने राकेशला बाजूला ढकलून दिलं ही गोष्ट काही अंजलीला आवडत नाही. आपला नवरा फक्त मदत करायला गेला होता, त्याचं वाईट इंटेन्शन नाहीये असंच अंजलीला वाटत असतं. अंजलीला अर्णवचं वागणं खटकत असतं. अंजली अर्णवला म्हणते, अर्णव अरे हे काय वागतोयस रे तू? अरे त्यांनी फक्त आधार दिला होता आणि तू त्यांना ढकललंस का, असं वागलास तू? अविनाश म्हणतो, अर्णव अरे आम्ही सगळे इथे होतो, तू अजिबात काहीच काळजी करू नको. अरे जावई बापूंनी फक्त ईश्वरीला आधार दिला, तिला सावरलं, नाहीतर ती पडली असती. राकेश म्हणतो, हो ईश्वरीजींना अशक्तपणा आलाय, त्यांना चक्कर येत होती आणि मी फक्त आधार दिला, माझं काही वाईट इंटेन्शन नव्हतं. अविनाश सगळा काही विषय सावरून घेतो आणि सगळ्यांना शांत राहायला सांगतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर मी तुला आराम करायला सांगितलंय ना, तू का उठलीस? ईश्वरी म्हणते, सर मला आईला भेटायला जायचंय, मला आईची खूप आठवण येते, मी आईकडे जाऊन येते ना. अर्णव म्हणतो, अजिबात नाही, तू पूर्ण बरी हो आणि मग मी स्वतः घेऊन जाईन, आता चल तू आराम करायला. अर्णव ईश्वरीला वरती घेऊन जातो. अंजली मात्र अर्णवकडे रागानेच बघत असते. तर अंजलीला आठवतं की चोरीचा आळ सुद्धा राकेश मागे म्हणाला होता की चोरीचा आळ सुद्धा आपल्यावरती घेतला होता, ते सगळं काही तिला आठवतं. तर इकडे अर्णव ईश्वरी रूम मध्ये येतात.
ईश्वरी म्हणते, सर प्लीज मला आईला भेटायला जायचंय, मला एकदा भेटून येऊ द्या ना, मला खूप आठवण येते. ईश्वरी रिक्वेस्ट करत असते आणि अर्णव तिला म्हणतो, तू पूर्ण बरी झाल्याशिवाय मी तुला काही आईला भेटू देणार नाही, तू आराम करायचंय, औषधं घ्यायची आणि झोपायचंय. ईश्वरी खूप रिक्वेस्ट करत असते. अर्णव मात्र तिचं काहीच ऐकत नसतो. अर्णव म्हणतो, एक काम कर, तू आईला नम्रताला फोन लाव आणि त्यांच्याशी बोलून घे, त्यांच्याशी बोलल्यानंतर तुला बरं वाटेल. अर्णव फोन लावतो पण ईश्वरी नम्रताला काहीच सांगू शकत नाही. ती फोन ठेवून देते. अर्णव ईश्वरीला औषधं देतो आणि तिला आराम करायला सांगतो. तर इकडे अंजली आपल्या रूममध्ये आलेली असते. अर्णवचं मगाचं वागणं तिला खटकलेलं असतं. ती त्याचाच विचार करत असते आणि राकेश तिथे येतो. राकेश मात्र आगीत तेल टाकायचं काम करतो. राकेश विचारतो, अंजली कसला विचार करतेस तू? अंजली म्हणते, चिंटूचा विचार करते, मगाशी खूपच विचित्र वागला तो, असं का वागला असेल? ईश्वरी मगाशी पडणार होती आणि तुम्ही फक्त आधार दिला आणि त्याने तुम्हाला ढकलून दिलं, तो असा का रिॲक्ट झाला असेल? राकेश समजूतदारपणा दाखवतो. राकेश म्हणतो, अंजली आता तू चिंटूची बाजू समजून घेतली पाहिजे ना, तू जरा त्याच्या बाजूने पण विचार कर. अगं तो विचित्र वागला पण त्याला त्याच्या बायकोचं टेन्शन आहे. ईश्वरीला बरं नसताना ती खाली येत होती आणि त्याला ईश्वरीचा राग आला. ईश्वरीने असं करायला हवं होतं का? ती तरी पण खाली आली आणि तो राग तिच्यावरती काढता नाही आला म्हणून त्याने सगळा काही राग माझ्यावरती काढला. आणि जाऊ दे ग, चुकून झालं, आपण सगळं काही सोडून द्यायचं. अंजली म्हणते, किती समंजस आहात हो तुम्ही, म्हणजे खरंच तुम्हाला अजिबात इगो वगैरे नाहीये. अंजली राकेशचा हात हातात घेते आणि राकेशचं लक्ष अंजलीच्या बांगड्यांवरती जातं. राकेश अंजलीच्या अंगावरती असलेल्या दागिन्यांकडे बघत असतो. नेकलेस, कानातले, बांगड्या हे सगळं काही मिळवायचं असं तो विचार करत असतो. तर अंजली म्हणते, मी अर्णवशी बोलणार आहे, त्याला तुमची माफी मागायला लावणार आहे, मला हे पटलेलंच नाहीये. राकेश म्हणतो, अंजली जाऊ देत ना, तो विषय सोड, हे विसरून जा सगळं. आणि हे बघ, मला तर असं वाटतंय ना आपण मंदिरात जाऊ, एवढंच कसं आपल्या मनाला पण समाधान. जाऊ दे, या आपल्या आहेत ना, आपण सोडून द्यायचं, आपण जास्त मनाला लावून घ्यायचं नाही. अंजली म्हणते, हो किती चांगले आहात तुम्ही, तुम्हाला इगो वगैरे तर नाहीच आहे, पण घरातल्या सगळ्यांना तुम्ही आपलेसे वाटता, तुम्हाला सगळे आपलेसे वाटतात, तुम्हाला सगळ्यांची किती काळजी आहे ना, आपण जाऊ मंदिरामध्ये. राकेश म्हणतो, अंजली अरे अर्णव ईश्वरी माझा एवढा विचार करतात, बघितलं ना त्या दिवशी पण माझ्या सेफ्टीसाठी दुसऱ्या वकिलांकडे केस सोपवायला सांगितली, मग त्यांच्यासाठी मी इतकं करूच शकतो ना.
आपण जाऊ आता मंदिरामध्ये, लगेच निघू. म्हणजे कसं आहे ना, ईश्वरीसाठी प्रार्थना करू, देवापाशी जरा बसू आपण, गुरुजींना पूजा करायला सांगू. अंजली ठीक आहे म्हणते आणि आवरायला जाते. इकडे राकेश मनात विचार करतो आणि म्हणतो, अंजली आता बघ, मंदिरात गेल्यावरती ना मस्त सरप्राईज देतो तुला. राकेश खूपच खुश असतो. तो गुंडांना फोन लावतो. तर इकडे हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात. ईश्वरी आराम करत असते आणि अर्णव ईश्वरीसाठी तिच्या आवडीचा चहा बनवत असतो, पण त्याला चहाची रेसिपी काही माहिती नसते. तो नम्रताला फोन लावतो आणि तिच्याकडून सगळी रेसिपी ऐकून घेतो. तर आजी, अविनाश, आकाश हे सगळं काही बघतात. ते तिघेही अर्णवकडे येतात, अर्णवला चिडवत असतात आणि वल्लरी हा चान्स बघते. सगळे किचनमध्ये आहेत, आता कुणाचंच आपल्याकडे लक्ष नाहीये. वल्लरी हळूच दबक्या पावलाने ईश्वरीच्या रूममध्ये जाते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो.